नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर या ठिकाणी आवक आलेली 19 क्विंटल, कमीचा दर 6780 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 6800 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 6790 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी बघा आवक आलेली 348 क्विंटल, कमीचा दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी बघा आवक आलेली 20 क्विंटल, कमीचा दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6700 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जात आहे लाल.